म्हणजे सीमेवरती असताना आपले मेजर शेख.
मी पवाडा म्हणतो, पण याला थोडा वेळ डालून ठेवा.
तू आता सुटून इकडे आला का? पाठी खाली घाला त्याला.
हजरमध्ये आलं ना, पवाडा पावडा व्हायला.
त्याचं मुटकुळं करून ठेवावं लागेल.
मी त्याला गाडीमध्ये तरी पण.
आई सरक. तू जाई पुढं.
पुढं नको पाहू, तिकडे मागं पाहिजे, तू पुढं नको पाहू.
नाही आई.
ये ना, ये ना, ये, लाजू नको, ये.
ये ना.
देवाचं आहे.
चिवळी आली चिवळी. मला येत नाही.
त्याचप्रमाणे आपली कुमारिका वैष्णवी, कारण ती पण या पंथामध्ये आहे आणि भगवंताचं नामस्मरण तिच्या पण मुखामध्ये असतं,
पेटी पण वाजित होती ना तूच.
म्हणून एकदा टाळी वाजव तिच्या पण साठी, हे बहीण भावासाठी.
ए, याला घाला रे पाठी.
चालू केलं का?
म्हणून आता मी जो पवाडा सादर करतोय म्हणजे स्वतः लिखित केलाय, याच्यातून थोडा, याच्यातून थोडा, काही माझ्या मनाचा, अशा प्रकारे मी पवाडा बनवला.
याला म्हणे.
आणि 4 फेब्रुवारी मराठा दिवस आमच्या मराठ्यांमध्ये तो साजरा केला जातो.
चालू झाले ना?
नरवीर तानाजी मालुसरे तर यांच्या बलिदान दिनानिमित्त पवाडा साजरा केला होता. आणि एक 19 फेब्रुवारी शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त पवाडा साजरा केला होता. आता मी काय करतो, हे दोन्ही एकत्र करतो, एक शिवजन्माचा आणि एक अफजल खानाच्या वधाचा, हे दोन्ही मिळून एक पवाडा बनवतो.
वा वा.
धन्य धन्य शिवाजी शूर
ए, याला बाजूला घे रे त्याला.
धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर केले घर घर, बाजूने पाणी दृष्ट मुघला, बाजूने पाणी दृष्ट मुघला, बाजूने पाणी दृष्ट मुघला,
ए, चिवला काय येतं का नाही?
बांधणी पाणी दुष्ट मुघला, बांधणी प्राणी दुष्ट मुघला.
मराठ्याचा घडविला इतिहास, कीर्तीचा डंका फिरे गगनात,
कीर्तीचा डंका फिरे गगनात जी, कीर्तीचा डंका फिरे गगनात जी.
जाऊया ना चाहू बाजूला, तऊ न तहू बाजूला, तऊ न तहू बाजूला, तर शिवबाला नाही मदतीला. अशा या बिकट परिस्थितीला, अशा या बिकट परिस्थितीला,
अशा या बिकट परिस्थितीला, अशा या बिकट परिस्थितीला,
काय भवानी जाऊला शिवबाबा आले जन्माला, शिवबाबा आले जन्माला,
आधी आधी शिवबाबा आले जन्माला. दी दी दी.
धन्य ती जिजाऊ माऊली, धन्य ती जिजाऊ माऊली, तिच्या हाती पाण्याची दोरी या देशाचा उद्धार करी आणि या राष्ट्राचा उद्धार करी. अशा थोर राष्ट्रमाता जिजाऊंच्या पोटी एक वीर रत्न जन्माला आलं, माझा राजा जन्माला आला आणि शाहिराची डपावरती थाप पडली. ती कशी म्हणाल?
कशी कशी?
शिवजन्माची कीर्ती पसरली साऱ्या विश्वंभरी, साऱ्या
विश्वभरी, साऱ्या विश्वभरी.
डपावर गातो शाहीर शिवललकारी. राजी राजी राजी
राजी राजी राजी राजी राजी राजी हे दी.
शिवसूर्या बाल शिवाजी, शिवसूर्या बाल शिवाजी आले शिवनेरी जन्मा,
आले शिवनेरी जन्मा, आले शिवनेरी, आले शिवनेरी जन्मा, आले शिवनेरी. आ
गुड्या तोरण तनई चौघडा वाजे तू तारी.
राजी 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 हे दी.
असा माझा राजा जन्माला आला. केव्हा आणि कुठे? महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्य पुणे जिल्हा, महाराष्ट्र राज्य पुणे जिल्हा, सह्याद्रीचा बाळ, सह्याद्रीच्या कुशीत असलेला शिवनेरीगड किल्ला. या शिवनेरीगड किल्ल्यावर 19 फेब्रुवारी 1630 रोजी माझा राजा जन्माला आला.
टाळी वाजवा एकदा राजांसाठी.
माझा शिवाजी राजा जन्माला आला.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय!
आणि काय, पुत्र झाला महाराष्ट्राला, पुत्र झाला सह्याद्रीला, पुत्र झाला सकल विश्वाला. आणि बाळाचं वय वाढायला लागलं. ते कशा प्रकारे म्हणाल? शिवनेरीवर बाळ जन्मला, बाळ जन्मला जी राजी,
बाळ जन्मला दिरादी, बाळ जन्मला दिरादी,
शिवनेरीवर बाळ जन्मला, बाळ जन्मला
दी दी बाळ जन्मला दी दी बाळ जन्मला दी दी.
गडावर पाळणा बांधिला, पाळणा बांधिला जी राजी,
पाळणा बांधिला दी दी पाळणा बांधिला दी दी.
गड किल्ले खेळू लागला, खेळू लागला जी राजी.
खेळू लागला दी दी खेळू लागला दी.